देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग फोडली आहे.
मुख्यमंत्र्यांचा वर्षा बंगला तर तो अचानक चर्चेत आला. Sanjay Raut नेहमीप्रमाणे सकाळी बोलतात आणि बोलताना नवीन मुद्दा छेडतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या सरकारला आता उद्या सकाळी म्हणजे 4 जानेवारीला, 4 फेब्रुवारीला 2 महिने पूर्ण होतील. 2 महिने होतील तरी ते वर्षा निवासस्थानी शिफ्ट झाले नाही सागर बंगल्यावरनं. आणि मग वर्षा निवासस्थानी ते का जात नाहीयेत, तर संजय राऊतांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तर दिलेलं आहे. पण उलटसुलट चर्चा ही आहे की एकनाथ शिंदेंनी तो बंगला सोडला, त्यानंतर त्या बंगल्याचं काही रिनोव्हेशन, नूतनीकरण करायचं आहे आणि त्याचं डागडुजीचं काम चाललं आहे. पण Sanjay Raut म्हणतायत की तो पाडून नवीन बनवला जाईल, कारण त्यामध्ये काही भूताटकी किंवा काही मंत्र तंत्र असं काही झालंय असा संशय येतोय वगैरे वगैरे वगैरे. आणि मग या बातमीनं एक संपादक म्हणून माझं लक्ष वेधलं गेलं. आणि वेधल्यावरती खूप कमी लोकांना माहिती आहे की वर्षा बंगला हा मलबार हिलमध्ये आहे. वर्षा बंगला हे मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान आहे आणि वर्षा बंगल्याच्या बाजूला जो तोरणा बंगला आहे ते मुख्यमंत्र्यांचं निवासी कार्यालय आहे. तोरणा बंगल्यामध्ये शेवटचे मंत्री राहिले ते पद्मसिंह पाटील. त्यानंतर तो विलासराव देशमुख मुख्यमंत्री असताना तोरणा बंगला हे त्यांचं म्हणजेच मुख्यमंत्र्यांचं निवासी कार्यालय झालं. कुठलेही मंत्री असू देत, मुख्यमंत्री असू देत, त्यांचं जे शासकीय निवासस्थान असतं किंवा शासकीय बंगला असतो हे त्यांचं निवासी कार्यालय असतं आणि त्यांचं खरं कार्यालय मंत्रालयामध्ये. अधिवेशन काळामध्ये त्यांचं कार्यालय विधानभवनात सुद्धा जातं, ते नागपूरच्याही विधानभवनात जातं आणि मुंबईच्याही विधानभवनात जातं. इतरत्र मग त्यांचं काही कार्यालय नसतं. पण मग काही प्रथा महायुती सरकारच्या काळात पडल्या. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थान त्यांना होतंच शासकीय निवासस्थान, तोरणा बंगला हे शासकीय कार्यालय आधीपासूनच होतं, तेही जोडलं गेलं. प्लस त्यांनी नंदनवन हा बंगला सुद्धा स्वतःकडेच ठेवला होता मुख्यमंत्री म्हणून. मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ते काही मागे राहिले नाहीत, त्यांच्याकडे सागर बंगला होता विरोधी पक्षनेते म्हणून, तोच त्यांनी कंटिन्यू केला. पण त्याच्या बाजूचा जो मेघदूत बंगला आहे त्याला त्यांनी निवासी कार्यालय केलं. तसं एकनाथ शिंदेंनी आणखीन एक बंगला ठेवला नंदनवन, तर मग उपमुख्यमंत्री म्हणून तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा आपल्याकडे सागर हा निवासी बंगला तर बाजूचा मेघदूत हे निवासी कार्यालय ठेवलं. अजूनही ते तिथेच आहेत, मेघदूतमध्ये काम करतायत आणि सागर बंगल्यामध्ये राहतायत. पण वर्षावरती 2 महिने होतील ते काही गेलेले नाहीयेत. त्यातच संजय राऊतांनी हा एक गौप्यस्फोट केला आहे. बघा,
मुख्यमंत्र्यांचा अधिकृत बंगला आहे तो. तुम्ही त्या बंगल्यात अद्याप गेलेला नाहीये.
तुम्ही रात्री तिकडे झोपायला तयार नाही आहात. तुम्हाला कसली भीती वाटते? काय तिकडे असं घडलंय तर काय याआधी घडवलंय? हा महाराष्ट्राच्या जनतेसाठी चिंतेचा आणि संशोधनाचा विषय आहे.
पण तुम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांचं शासकीय निवासस्थान वर्षा हे सध्या जग सन्नाटा आहे, कोणी राहत नाहीये, ती प्रतिष्ठा आहे वर्षाची, ती गेलेली आहे.
का गेली मुख्यमंत्री पद आणि वर्षा बंगला? लोक वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी धडपडतात. कधीतरी माझं एक स्वप्न ते पूर्ण व्हावं की मी वर्षा बंगल्यावर जावं मुख्यमंत्री म्हणून. पण हे प्रथमच मी पाहतोय की देवेंद्र फडणवीस यांचा पाय पडत नाही वर्षा बंगल्याकडे. आमच्या अमृता वहिनीला जावं असं वाटत नाही. हा, काय मला कळत नाही हे काय चाललंय की मुख्यमंत्र्यांचे निवासस्थान बदलायचं चाललंय कोणत्या तरी एका अनामिक अशा भीतीमुळे. असं काय घडलंय की वर्षा बंगला पाडून नवीन तुम्ही बांधण्याचं ठरवलेलं आहे? माझ्याकडे माहिती आहे म्हणून सांगतो की संपूर्ण खोदकाम करून पाडून तो नव्याने उभं करण्याचं आता काहीतरी चाललेलं आहे.
नाही, पण उद्धव ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री झाले तेव्हाही वर्षा प्रवेशासाठी त्यांनी बराच काळ घेतला होता.
नाही बघा, जेव्हा नवीन मुख्यमंत्री जातो तेव्हा त्याच्या आधी थोडी रंगरंगोटी करावी लागते. आपण धार्मिक लोक आहोत, एखादी लहानशी पूजा आपण करतो, सत्यनारायण करतो, वास्तुशांती करतो, त्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच. आता सह्याद्री अतिथीगृह आहे, ते पूर्वी हायमाउंट म्हणून होतं आणि ते मुख्यमंत्र्यांचं अधिकृत निवासस्थान होतं तेव्हाच. ते नंतर आपण पाडलं आणि त्याचं परत नव्यानं आपण काही काम सुरू केलं. तेव्हा देशभरातले अनेक पंडित महाराज, पुजारी यांना आणून त्या जागेची आपण शांती केली होती आणि ती इमारत उभी राहिली.
देवेंद्र फडणवीस अजून वर्षा बंगल्यावर का जात नाही? हा मारुती कांबळेचं काय झालं यासारखा आमचा प्रश्न आहे. इतके महिने झाले मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन, पण मुख्यमंत्री पदाचं जे अधिकृत निवासस्थान महाराष्ट्राचं आहे तेथे अद्याप आमच्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस ते अद्याप राहायला का जात नाही? आणि मी असं ऐकलंय, मुख्यमंत्री असं म्हणतात, राहायला गेलो तरी तिथे मी झोपायला जाणार नाही. म्हणजे काय प्रकार आहे? अख्ख्या महाराष्ट्राला चिंता लागून जाईल. त्याचं उत्तर या लिंबूवाल्याने द्यावं. म्हणजे लिंबू सम्राट आहेत शिंदे गटात सगळे, लिंबू मिरची. माझ्या असं कानावर आलेलं आहे की बीजेपीच्या अंतस्थ गटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवावरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत.
वर्षा बंगल्यावर जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतोय. हे खरं आहे की खोटं आहे, आम्ही का अंधश्रद्धेवरती विश्वास ठेवत नाही. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन कायदा मानणारे लोक आहोत. पण ह्या चर्चा आहेत की कामाख्या मंदिरात जे काय रेडे कटिंग झालं तिथून काही मंत्रलेली शिंग आणली म्हणे काही लोक आणि ती तिकडे पुरली आहेत की हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांचे ते सांगतायत. आता ही चर्चा आहे.
वर्षा निवासस्थान चर्चेत आलेलं आहे कारण देवेंद्र फडणवीस 2 महिने होतील तरी अजून तिकडे शिफ्ट झालेलं नाही. तो मुख्यमंत्र्यांचा ऑफिशियल बंगला आहे. तंत्र मंत्र भानामती वगैरे काय काय बोलतायत बघा. शोकांतिका काय आहे महाराष्ट्राची. महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे की महाराष्ट्र राज्यानं अंधश्रद्धा निर्मूलन आणि जादूटोणा विरोधी कायदा केलेला आहे की आमच्या राज्यामध्ये जे पुरोगामी राज्य आहे, भक्कम सामाजिक वारसा लाभलेलं राज्य आहे, शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीत घडलेलं राज्य आहे, त्या राज्यात अंधश्रद्धा जादूटोणाला कुठला थारा नाही म्हणून आपण कायदा तसा केला. आणि आज आपण चर्चा कसली करतोय, प्रस्थ कशाचं माजवतोय, तोंड कशाचं माजलंय, सगळंच हास्यास्पद आहे. धन्यवाद.